नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण महाशिवरात्री स्पेशल साबुदाण्यापासून उपवासाचा नाश्ता कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही याला साबुदाणा स्टिक किंवा साबुदाण्याचे कटलेट म्हणू शकता. खायला खूप छान लागतात. हे आपण तळलेले जरी असले तरी सुद्धा अजिबात तेलकट होत नाही. भरपूर साऱ्या टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथे मी साबुदाणा भिजवण्यासाठी अर्धा कप पाणी टाकून घेते आहे, म्हणजे एक कप साबुदाण्यासाठी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर इथे पाण्याचा अंदाज येत नसेल तर साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच राहील एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजला जातो. आता यावरती झाकण ठेवून चार ते पाच तास हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. बघा, याला चार पाच तास झालेले आहे. साबुदाणा छान मोकळा झालेला आहे, अगदी व्यवस्थित तो फुलल्यासुद्धा गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता याचा दाणा जो आहे तो अगदी व्यवस्थित तुटला जातो आहे. आता हा साबुदाणा एका बाउलमध्ये मी काढून घेते आहे. आता एक कप साबुदाण्यासाठी मी दोन मीडियम आकाराचे बटाटे उकळून घेतलेले आहे, ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे, व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे. तर बघा, इथे दोन्ही बटाटे जे आहे ते मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे हे उपवासाचं मीठ वापरते आहे. अर्धा ते पाऊण चम्मच मीठ टाकलेलं आहे, अर्धा चम्मच तिखट टाकून घेतलेला आहे आणि इथे आलं आणि मिरचीची पेस्ट सुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये टाकले आहे. जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकले तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर अर्धा कप इथे मी जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. सोबतच एक चमचा लिंबाचा रस सुद्धा टाकून घेतलेला आहे. त्यामुळे हे जे कटलेट आहे हे छान चटपटीत होतील. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, खूप जास्त याला मॅश करायचं नाही. बघा, हे व्यवस्थित सगळं एकजीव झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, याचा गोळा छान तयार झालेला आहे. आता याचे आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही याला कुठलाही शेप देऊ शकता, याचे वडे सुद्धा तुम्ही बनवू शकता. मी असं याला स्टिकच्या आकारामध्ये किंवा कटलेटच्या आकारामध्ये शेप देऊन घेते आहे. तर बघा, एक कटलेट इथे मी तयार करून घेतलेला आहे. आता पुन्हा एक इथे मी तयार करून दाखवते आहे. आता इथे साबुदाणा जो आहे तो भिजवताना खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर हे जे कटलेट आहे हे खूप ऑइली होतील. बघा, दुसरं सुद्धा कटलेट इथे मी तयार केलेलं आहे. आता याच पद्धतीने हे जे उरलेलं मिश्रण आहे याचे कटलेट आपल्याला तयार करून घ्यायचे आहे.
तर जेवढ्या मिश्रणाचं आज आपण कटलेट बनवलेले आहे तर दोन लोकांना पोटभरीचा नाश्ता हा उपवासाचा आपला तयार होतो. बघा, संपूर्ण मिश्रणाचे कटलेट मी इथे तयार करून घेतलेले आहे. आता हे तळून घ्यायचे आहे. हे कटलेट तळत असताना तेल जे आहे ते मीडियम गरम असायला हवं आणि गॅससुद्धा आपल्याला मीडियम टू हायच्या मध्येच ठेवायचा आहे. खूप जास्त गॅस कमी करायचा नाही किंवा खूप जास्त मोठासुद्धा गॅस ठेवायचा नाही. जेवढे मावतील तेवढे कटलेट इथे मी तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे कटलेट टाकल्या टाकल्या लगेच याला झारा वगैरे लावायचा नाही. खालच्या बाजूनी थोडेसे तळले गेले, थोडासा याचा रंग बदलला की आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती व्यवस्थित लालसर रंगावरती हे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहे. असं मीडियम गॅसवरती तळलं की हे कटलेट अजिबात तेलकट होणार नाही. खूप जास्त गॅस मोठा जर ठेवला तर वरून तर हे लाल होतील पण आतून कच्चेच राहतील, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता याचा छान लालसर रंग आलेला आहे. कटलेट जे आहे ते आपले तयार झालेले आहे. आता आपण हे तेलातून बाहेर काढून घेऊया. याला मी टिश्यू पेपरवरती काढून घेतलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते सुद्धा निघून जाईल. आता जे उरलेले कटलेट आहे ते सुद्धा याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस कुठेही कमी करायचा नाही, नाहीतर हे कटलेट खूप तेलकट होतील. बघा, दुसरी सुद्धा बॅच इथे तळून मी घेतलेली आहे. तर सगळे कटलेट इथे मी तळून घेतलेले आहे. तर हे गरमागरम कटलेट तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता, खायला खूप छान लागतात. मी इथे खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बनवून घेतलेली आहे. तर बघा, कटलेट तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीये. हे थंड सुद्धा झाले तरी सुद्धा हे नरम वगैरे पडत नाही. खायला सुद्धा खूप छान लागतात, करायला सुद्धा अगदी सोपी आहे. तर या महाशिवरात्रीला ही कटलेटची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.